नमस्कार मित्रांनो, कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिका हा जो काय टॉपिक आहे त्यातला आयोगाचा सगळ्यात फेवरेट प्रकार तो म्हणजे दिनदर्शिकेची पुनरावृत्ती. police भरती असेल किंवा आपले MPSCचे प्रश्न असतील, हा प्रश्न तुम्हाला याच्यावरती हमखास दिसतो म्हणजे दिसतो की ज्यात एक ट्रिक अशी आहे की कुठलंही कॅलेंडर हे पुन्हा कधी रिपीट होईल त्यात काय करायचं, जे काय वर्ष आहे त्या वर्षाला 4ने डिवाइड करायचं आणि ते वर्ष पण नाही, त्यातले शेवटचे 2 डिजिटच घ्यायचे फक्त आणि त्याला 4ने डिवाइड करायचं. आणि जर त्याची बाकी 1 आली, 2 आली, 3 आली किंवा 0 आली, 0 बाकी कधी येईल माहिती आहे ना, जर एखादं वर्ष लीप वर्ष असेल तर 0 बाकी येऊन जाईल. तर काय करायचं, तर 1 बाकी राहिली तर ते जे काही वर्ष असेल ते 6 वर्षानंतर रिपीट होतं. त्यानंतर जर 2 बाकी राहिली तर ते वर्ष 11 वर्षांनी रिपीट होतं. जर 3 बाकी राहिली तर पुन्हा ते 11 वर्षांनी रिपीट होईल. आणि जर ते लीप वर्ष असेल की ज्याला 4ने भागल्यावर बाकी 0 राहील त्याला रिपीट करण्यासाठी यांची बेरीज करा. हे ट्रिक लक्षात ठेवा, 11 11 22, 22 आणि 6 येईल, इथं 28 वर्षांनी ते रिपीट होईल. हे जे काही रिपिटेशन असेल ते वर्षांमध्ये असेल. म्हणजे 1 बाकी राहिले की 6 वर्षांनी रिपीट, 2 बाकी राहिले की 11 वर्षांनी रिपीट, 3 बाकी राहिली तरी 11 वर्षांनी रिपीट, आणि जर 0 बाकी राहिली म्हणजे लीप वर्ष असेल तर ते वर्ष 28 वर्षांनी रिपीट करायचं. काही एक्झाम्पल्स आपण बघूया. जर समजा प्रश्न पहिला तुम्हाला विचारला 2017चं रिपिटेशन कधी होईल, तर यामध्ये काय करायचं, फक्त 17 हे शेवटचे 2 अंक घ्यायचे, 17, त्या 17ला 4ने डिवाइड करायचं. 4च्या पाड्यामध्ये इथे आला 4 चौक 16, उरला 1, जी 1 बाकी राहिली त्याच्या अकॉर्डिंगली जर आपण पाहिलं तर 6 वर्षांनी ते वर्ष रिपीट झालं पाहिजे. याचा अर्थ 2017 हे वर्ष 6 वर्षांनी म्हणजेच 2023मध्ये रिपीट झालं पाहिजे. पर्याय क्रमांक 3 याचा आन्सर असेल. त्याच्यानंतर 2018चं रिपिटेशन कधी होईल असं विचारलं तर 18 ही संख्या घ्यायची, शेवटचे 2 अंक उचलायचे आणि त्याला 4ने डिवाइड करायचं. 4च्या पाड्यामध्ये 4 चौक 16, त्याची बाकी राहिली इथं 2, आणि 2 जर बाकी राहिली तर अर्थात आपल्याला दिसतंय ते 11 वर्षांनी रिपीट झालं पाहिजे. तर 2018 हे जे काही वर्ष आहे ते तब्बल 11 वर्षांनी रिपीट होईल. 2018 आणि 11 यांची बेरीज केली तर उत्तर येईल 2029, म्हणजेच आपला पर्याय क्रमांक 2 हे आन्सर असेल. हा, याच्यामध्ये काही अपवाद वगैरे 1-2 आहेत तर ते तुम्हाला मी जनरल आपलं जे लेक्चर असेल त्यात सांगतोच, परंतु अपवादात्मक प्रश्न जनरली पेपरला येणार नाहीत. जे काही प्रश्न पडतात असे 17, 18, 19, 20, 25, 26, 27, 28 याच वर्षातले पडतात. मग आपण त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 आणि 4 आपल्यासमोर दिसतोय बोर्डावरती. आता याचं उत्तर काय असेल ते आपण सगळ्यांनी सॉल्व्ह करायचं आणि प्रश्न क्रमांक 3चं उत्तर कोणतं आणि प्रश्न क्रमांक 4चं उत्तर कोणतं हे कमेंटमध्ये सांगायचं. Thank you.